हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. आज आपण आहे ना छान असे पारंपरिक पद्धतीने नागलीचे म्हणजेच नाचणीचे पापड बनवलेत. पारंपरिक पद्धतीनेच बनवलेत आणि खाण्यासाठी तर खूपच छान. बघू शकता 3 पटीने पापड फुललेला आहे अशा पद्धतीने आणि खाण्यासाठी तर खूपच छान झालेला आहे. बघू शकता तोंडात टाकताच पाणी होणार आहे, खुसखुशीत असा झालेला आहे. आणि आपण आहे ना आता प्रोसेसला सुरुवात करूया. चला तर मग आपण दुकानातून छान अशी नागली, स्वच्छ नागली अशी आणून घेतली होती. छान अशी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली या पद्धतीने. आणि आता आपण 4 दिवसासाठी भिजत ठेवून घेतलेली आहे आणि छान रोळून घेतले की खडे खाली राहतात. 4 दिवसात 3 रात्र आणि 4 दिवसासाठी मी भिजत घालून दिलेले होते. आता आपण आहे ना छान एका टोपल्यात पाणी नितरून घेतलं आणि एका खाली चादर टाकली, त्याच्यावरती छान असं पसरून दिलं आणि थोड्या वेळाने परत पॅक असं रात्री 10 वाजेला मी छान असं पॅक झाकून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघितले तर छान असे कोंब आलेले होते. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा रात्री दाबून ठेवायची एखाद्या जाड कपड्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उघडी करायची आणि हवेशीर वाळत घालायची, उन्हात वाळत घालायची नसते. परत अशा पद्धतीने चेक करायची, छान अशी जास्त वाळलेली नसावी, मीडियमच वाळू द्यायची, जास्त वाळली की तो पीठ खराब निघतं. तर अशा पद्धतीने आपण आहे ना दाताखाली दाबून पाहायचं, जर कर्कश असा आवाज आला तर ती जास्त वाळलेली राहते, दाबला गेला तर समजायचं परफेक्ट आपले वाळलेली आहे. अशा पद्धतीने आपण छान अशी वाळून दळून आणायची गिरणीतून. अशा बघू शकता या पद्धतीने दळून आणलेले आणि एका कढाई आणि कपड्याच्या साहाय्याने कढाईला कपडा बांधून घ्यायचा आणि अशा पद्धतीने छान असं गाळून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने मी छान असं गाळून घेतलं, 2 वेळेस गाळून घेतलं कारण की मी एकच साईडने बांधून घेतलेलं होतं. बघू शकता असं वरची जी असा कोंडा निघतो नाचणीचा, अशा पद्धतीने हा कोंडा वरच्या साईडला काढून घ्यायचा, वरच्या वरतीच रवा टाईप कोंडा असो तो साईडला करून घेतला. बघू शकता अशा पद्धतीने पीठ तयार झालं. तुम्हाला जर काळपट पीठ वाटलं तर तुम्ही 1-2 वेळेस गाळू शकतात त्याच कपड्याने. आता आपण पीठ मोजून घेणार आहोत पाणीचं मेजरमेंट घेण्यासाठी. तर आपलं पीठ 1.5 पातेले पीठ भरले.
अशा पद्धतीने. आणि 2 किलोचं प्रमाण, 2 किलो नाचणी घेतलेली होती मी. 1.5 पातेले पीठ भरलेले. आता आपण आहे ना 1.5 पातेले पाणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी 1.5 पातेले पाणी टाकून घेतलं. ज्या पातेल्याने मोजलं होतं पीठ त्याच पातेल्याने टाकून घेतलं. हे एक गल्लास पाणी जे टाकलं मी ते एक्स्ट्रा साठी टाकलेले. 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरे आणि 2 चमचे मीठ, 2 चमचे पापडखार आणि 2 मोठे चमचे तीळ टाकून घेतली. बडीशोप पण बारीक दळून घेतले आणि जे ओवा जिरं होते ना ते सुद्धा मी मिक्सरला लावून बारीक दळून घेतलं अशा पद्धतीने. आणि आपण याच्यात टाकून घेतलं गरम पाण्यात. छान अशी उकळ आलेली आहे. तर आपण असं जेवढं पीठ होतं तेवढं आपण टाकून घेतलं पातेल्यात. आणि घोट्याच्या साहाय्याने ना 4-5 असे होल पाडून घेतले, म्हणजे छान असं शिजेल म्हणून. आपण आता हे पीठ आहे ना 15 मिनिटासाठी कमी आचेवरती शिजून घेणार आहोत. आता आपण झाकण ठेवून 15 मिनिटं शिजून घेऊया. बघू शकता छान असं आपलं पीठ झालेलं आहे शिजून. गॅस चालूच होता, बारीक गॅस आचेवरती. आता आपण घोटून घेणार आहोत, छान पद्धतीने घोटून घेणार आहोत. गाठी तयार होऊ नये म्हणून पटापट घोटायचं आहे. अशा पद्धतीने आपण अर्ध प्रोसेस झालेली आहे. आता परत आपण साईडचा कडे काढून परत छान घोटून घेणार आहोत व्यवस्थित. एकही चुनी राहायला नको, पिठाची गाठ राहायला नको. अशा पद्धतीने आपण छान असं घोटून घेतलेलं. बघू शकता एकही गाठी तयार झालेल्या नाही आहेत. आता ओला कपडा घ्यायचा, परत ओला कपडा घेतला मी कॉटनचा आणि 15 मिनिटासाठी परत गॅसवरती ठेवून घेतला. कमी आचेवरतीच परत वाफून घेतलं. आता बघू शकता 15 मिनिटानंतर अजिबात हाताला लटकत नाही आहे. छान असे पीठ तयार झालेले, वाफून घेतलं. आता छान असे आपले पापड खूप खुसखुशीत, कुरकुरीत आणि सोपे होतील करायला सुद्धा. आता आपण एका मोठी पिशवी घ्यायची साखरेची, 1-2 किलोची पिशवी असते ना, त्या पिशवीला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यात छोटे छोटे थोडे थोडे गोळे घ्यायचे. छान असे मळून घ्यायचं त्या पिशवीमध्ये. थोडं थंड होऊ द्यायचं, कारण पिशवीला पण आपले हात पण भाजतात, त्याच्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतरच मळू शकतात. पातेल्यावरती झाकण ठेवून घ्यायचं, ज्या पातेल्यामध्ये आपण घाट घेतलेला आहे, पीठ तयार केलेलं आहे त्याला छान अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे मी. आणि एकदा सगळं पीठ मळून घ्यायचं आणि मेन अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचं आणि एका स्टीलच्या डब्यात घालून ठेवायचं. पूर्ण आपले पापड होईपर्यंत ते पीठ छान असं गरमच्या गरमच राहतं. बघू शकता मी पिशवीतच पीठ ठेवलेलं आहे. आता आपण एक एक पापड लाटून बघूया. मी 2-3 पापड तुम्हाला लाटून दाखवते झटपट असे.
आणि पहिल्या दुसरा papad जो आहे ना, तर कागदाला हे पडे गुढीच पडतात, नंतर छान तयार होतात. पहिल्या दुसऱ्या पापडाला थोड्याशा गुड्या येतात, नंतर खूप छान तयार होतात. अशा पद्धतीने पापड आपण झटपट तयार होतात. मी काही हाताने अर्धे पापड मशीनने बनवले, काही हाताने बनवले. छान असे लाटून घेत आहे. हे पापड गॅसवरती भाजले तरी चालतात. बघू शकता आता मी मशीनने पापड बनवून घेते आणि मशीनला ठेवल्यावरती सुद्धा मी त्याच्यावरती थोडेसे लाटून घेत आहे, कारण की एकसारखे होतात. बघू शकता किती छान पापड तयार झाले, एकसारखे पापड तयार झालेले आहेत. अर्धे पापड वाळलेले आहेत, अर्धे पापड अजून बाकी आहेत वाळायचे. 2 किलोला मला 2.5 तास लागला आहे पापड लाटायला. बघू शकता एकसारखे पापड तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पापड तयार करू शकतात. आणि 2 दिवस मी उन्हात सुकवले होते, छान असे खूप कडक उन्हात सुकवून घेतलेले आहेत. बघू शकता खूप सोप्या पद्धतीने आहे, पण पारंपरिक पद्धतीनेच बनवले आहेत, कोणती नवीन ट्रिक वापरलेली नाही आहे. बघू शकता तेल असं छान गरम करून घ्यायचं आहे. बघू शकता पापड किती छान तयार होत आहेत. चौपटीने पापड फुललेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी 4-5 पापड ते तळून घेतलेत, खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा 2 किलोचे 1 किलोचे घरच्या घरी बनवू शकतात आणि झटपट होतात. जास्त कमी साहित्य असलं की लवकर होतात. 2-3 किलोचे पापड तुम्ही 3 घंट्यात एकटी व्यक्ती करू शकते. Thank.